नगर पंचायतीची रणधुमाळी आता अंतिम टप्प्यात आलेली असताना 8 आणि 9 या वार्डामध्ये नगराध्यक्षपदाचे उमेदवार भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत आणि माजी नगराध्यक्ष ज्यांच्यामुळे ही निवडणूक संपूर्ण राज्यामध्ये गाजली आहे, ज्यांच्यासाठी सर्व विरोधक कणकवलीमध्ये एकत्र आले, तेच समीर नलावडे, त्यांच्याशी आपण थेट बातचीत या ठिकाणी करतोय कणकवलीमध्ये. नलावडे साहेब, स्वागत आहे तुमचं सिंधू रिपोर्टरमध्ये. काय सांगाल या निवडणुकीसंदर्भात? अनेक आरोप तुमच्यावरती होत आहेत, काय मतदारांना आवाहन कराल?
प्रभाग क्रमांक 8 आणि प्रभाग क्रमांक 9ची आजची प्रचार फेरी राबवतोय आपण. अतिशय चांगला प्रतिसाद कणकवली शहरातील जनतेचा आम्हाला मिळतोय. आम्ही केलेल्या विकास कामावरच माझे सर्व 17च्या 17 नगरसेवक आणि मी नगराध्यक्ष चांगल्या मताने निवडून येऊ. गेली अनेक वर्ष सातत्यानं राणेसाहेबांच्या माध्यमातून कणकवली शहरामध्ये जो विकास झालाय त्या विकासाची पोचपावती म्हणून शहरात आम्हाला वाढता पाठिंबा आहे. पालकमंत्री साहेब आपले आहेत, पालकमंत्र्यांच्या माध्यमातून आणि अनेक विकास कामं करायची आहेत. मोठे मोठे प्रोजेक्ट 2008 नंतर जेव्हा नगरपालिका ही राणेसाहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून जेव्हा मिळाली त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं कणकवली शहराला दिशा मिळाली. आणि कणकवली शहरामध्ये आता तर आपलं भाग्य इतकं आहे की नितेशजी राणे साहेबांना मंत्रिपद मिळालं. त्या मंत्रिपदाचा पुरेपूर फायदा करून कणकवली शहर डेव्हलप करणार आहोत एवढं मी तुम्हाला सांगतो. आणि माझे 17ही नगरसेवक अतिशय सुंदर काम करतायत. 17ही नगरसेवकांचा वाढता पाठिंबा मी जिथे जातो तिथे प्रत्येक ठिकाणी अशा प्रकारची गर्दी मी पाहायला मिळते. विरोधकांनी कितीही आरोप करून दे, त्या आरोपाला मी 3 तारीखला उत्तर देणार आहे. मी माझ्यासमोर अनेक जण आले, मला विचारत होते काही प्रश्नांची उत्तरं. मी आरोप कोणावर करणार नाही. मला आता मतदार महत्त्वाचा आहे. मला कणकवली शहरामध्ये शांतता पाहिजे. 3 तारीख नंतर मी यांना सगळ्या आरोपाचं उत्तर देणार आहे.
आज या ठिकाणी तुमच्या अपोजिट जे आहेत शहर विकास आघाडी, त्यांनी असा आरोप केला की कोणतीही विकास कामं झाली नाही आहेत आणि या जर विकास केला असेल तर पैसे वाटपाचाही आरोप तुमच्यावरती केला आहे, काय सांगाल?
हे काही आरोप करतायत सध्या आणि विकास झाला नाही तर लोक उत्तर देतील ना. 3 तारीख आपण पहा, 3 तारीखला जो निकाल लागणार आहे तेव्हा कळेल की खऱ्या अर्थानं विकास कोणी केला आणि विकास केल्यामुळे 3 तारीखला सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्षासहित कणकवली नगरपंचायतीवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकला.
पुढच्या 5 वर्षामध्ये तुमचा कशा पद्धतीचं कणकवलीचं व्हिजन असणार, काय सांगाल?
सर्वात महत्त्वाचा मुद्दा सांगतो की उद्याची नगरपंचायत झाल्यानंतर सर्वात प्रथम जो आमच्यासमोर विषय येणार आहे तो DP plan येणार आहे. कणकवली शहराचा डेव्हलपमेंट प्लॅन, मला वाटतं विरोधकांना ते माहिती पण नाही आहे. डेव्हलपमेंट प्लॅन महत्त्वाचा आहे. डेव्हलपमेंट प्लॅन त्याची आखणी पुढच्या 25 वर्षानंतर कणकवली कशी असेल, पुढच्या 25 वर्षाची कणकवली कशी असेल आणि काय केलं पाहिजे, पुढच्या 25 वर्षाचा विचार करून कणकवली शहरामध्ये जो DP plan होणार आहे त्याचं नियोजन मी आहे, बंडू हरणे, पालकमंत्री साहेब आहेत, राणे साहेब आहेत, यांनी केलेलं आहे. उद्या नगरपंचायतची निवडणूक झाली, निकाल लागल्यानंतर खुर्चीवर बसल्यानंतर पहिला DP plan open होईल आणि त्याच्यानंतर कणकवलीचा विकास काय आहे, कणकवलीमध्ये आम्ही काय रिझर्वेशन ठेवली हे जनता उघड्या डोळ्याने पाहिल.
शेवटचा एक प्रश्न आहे. आजच निलेश राणे या ठिकाणी शहर विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांची गाठीभेटी घेण्यासाठी आले होते. त्या निमित्ताने त्यांना एक प्रश्न विचारला होता की पालकमंत्री साहेबांनी म्हटले की ज्यावेळी उदय सामंत कणकवलीमध्ये आले होते त्यांनी सांगितलं की पालकमंत्र्यांकडेच आम्हाला विकास कामासाठी जाणार आहे. त्याबाबत त्यांना विचारलं असता ज्यावेळी नितेश राणेंनी सांगितलं होतं की पालकमंत्री जरी ते असले तरी नगर विकास खातं हे आमच्याकडे एकनाथ शिंदे साहेबांकडे आहे, त्यामुळे कुठल्याही ह्या लोकशाहीने आणि घटनेने आम्हाला अधिकार दिला आहे, सत्ता आमच्याकडे द्या, विकास काय असतो तो पुढच्या 5 वर्षात करून दाखवू.
प्रामुख्याने आधी समजून घेतलं पाहिजे सगळं विषय की पालकमंत्री साहेबांकडे DPDCच्या माध्यमातून निधी जातो आणि तो निधी सगळ्यांकडे, सगळ्या नगरपालिकेला किंवा अन्य ठिकाणी वर्ग केला जातो. त्याच्यामुळे जे काही सगळ्या चाव्या आहेत त्या पालकमंत्री साहेबांकडे आहेत. नगर विकास मंत्री शिंदे साहेब असतील, पण शिंदे साहेबांकडे सुद्धा काही विषय राखीव असतील, पण जास्तीचे विषय हे पालकमंत्री साहेबांकडे असतात. त्याच्यामुळे माझ्या अभ्यासाप्रमाणे उदय सामंत हे हुशार मंत्री आहेत आणि त्यांना त्याच्यातलं प्रशासकीय ज्ञान चांगलं असल्यामुळे त्यांनी ते सांगितलेलं आहे. त्यांनी बरोबर सांगितलंय की उद्या काही झालं तरी विकास निधी मागायला हा पालकमंत्री साहेबांकडेच यावं लागतं. हे काय सांगण्याची मी आणि काही सांगण्याची गरज नाही आहे. त्याच्यामुळे उद्याचा जो जिल्ह्याचा विकास आहे हा पालकमंत्री साहेबच करणार आहेत.
या प्रचारादरम्यान आपल्याला जनतेचा कसा प्रतिसाद मिळतोय आणि जनतेला, मतदारांना काय आवाहन करा?
प्रतिसाद तर अतिशय चांगला आहे. मी जनतेला सांगेन की ह्या जे आता विरोधकची काय भूलथापांना विरोधकांच्या बळी पडू नका, आश्वासनं देत आहेत, आमच्यावर आरोप करतायत, ते आरोप माझ्या शहरातील जनतेला माहिती आहे की माझ्यावर जे आरोप केले ते शहरातील जनता जाणते आहे. म्हणूनच मी 2008 पासून इथे खुर्चीवर बसलो, राणे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून. 2001 मध्ये पहिला मी निवडून आलो, त्याच्यानंतर नगर पंचायत झाली, त्याच्यानंतर 2003ला निवडून आलो. सलग 5 वेळा कणकवली शहरातील जनतेने माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे. आजचा हा उद्याचा हा मी षटकार मारणार आहे. उद्याची 6वी निवडणूक आहे माझी. विजयी षटकार मारून कणकवलीच्या या नगराध्यक्ष खुर्चीवर मी मानाने विराजमान होईल.
धन्यवाद साहेब. तर हे होते समीरजी नलावडे, नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि या निवडणुकीत आपणच षटकार मारणार, आमचाच गुलाल उडणार, भाजपचाच झेंडा फडकणार असं या ठिकाणी ठामपणे सांगतायत.